बसलो असतो, कुठेतरी मशिदीमध्ये बांग देत बसलो असतो. कुणी कसायाचा धंदा केला असता तर कुणी कासाराचा धंदा केला असता. बरोबर ना?
बरोबर.
पण टिकलं कुणामुळं? जगावं तर शिवबासारखं आणि मरावं तर संभासारखं.
बरोबर.
काय सांगितलं? जगावं तर शिवबासारखं आणि मरावं तर संभासारखं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यात सुद्धा कवड्याची माळ होती. मंगळवार शुक्रवार महाराज उपास पकडायचे, गडावरती जोगवा मागून आपला उपास सोडायचे. एवढी ताकद होती महाराजांमध्ये, देवांचा अंश होता महाराजांमध्ये, फुकट नव्हतं. बरोबर ना? ज्याच्या मागं कुलदैवताचा आशीर्वाद आणि आईवडिलांचा आशीर्वाद असतो ना, त्याला आयुष्यात कधी काही कमी पडत नाही. फक्त आईवडिलांचा आशीर्वाद आणि देव बघितले का कोणी? आई वडील बघितलेत ना, मग त्यांची सेवा करायला काय हरकत नाही. आई वडिलांचा आशीर्वाद आणि कुलदैवताचा आशीर्वाद असल्यावर काय घाबरायचं?
नाही हो महाराज.
मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी तुळजाभवानीचा आशीर्वाद होता. मग काय सांगितलं गेलं?
काय?
झेंडा झेंडा फडकत राही गडावर, झेंडा फडकत राय गडावर, माग अंबिका शिवाजी मोर. झेंडा फडकत राय गडावर, माग अंबिका शिवाजी मोर. मागे अंबिका शिवाजी मोर, झेंडा फडकत राय गडावर. बाल शिवाजी आराधी झाला, दिली बाळान परडी ग त्याला. जोगवा मागतो दारो दार, जोगवा मागतो दारो दार, माग अंबिका शिवाजी मोर. माग अंबिका शिवाजी, बाल शिवाजी आराधी झाला, दिली बाळाला तलवार त्याला. झाले घोड्यावरती स्वार, झाले घोड्यावरती स्वार, माग अंबिका शिवाजी मोर.